अ, सर्वप्रथम मी साहिल मोशन आर्ट्स आणि ए डी सी टी कॅटतर्फे सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या ट्रेलर लॉन्चच्या निमित्ताने ज्यांच्याकडनं ट्रेलर लॉन्च सगळ्यांसमोर यावा असं मनापासून वाटत होतं, ते आमच्या सगळ्यांचे गुरुस्थान आणि जे नेहमी माझ्या पाठीशी उभे असतात कुठल्याही बाबतीमध्ये, ते सचिनजी, ह्यांचं मी मनापासून स्वागत करतो. सिनेमा प्रकाशित करत असताना, सिनेमा प्रदर्शित करत असताना, सिनेमा निर्माण करत असताना सगळ्यात महत्त्वाचं टेन्शन असतं ते आपला सिनेमा कोण कसा पोहोचवेल लोकांपर्यंत, आणि ते सगळ्यात महत्त्वाचं काम करणारे सिनेपॉलिस ही जी चेन आहे याचे मयंक श्रॉफ, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आणि अर्थात ज्यांच्यामुळे सिनेमा लोकांपर्यंत पोहोचतो आणि तो बरा आहे का वाईट आहे हे लोकांना ज्यांच्या माध्यमातून कळतं, ते सगळे माझे मित्र, पत्रकार मित्र, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. मुळात निर्माता म्हणून, अन-, अभिनेता म्हणून मी इकडे आलो, अभिनयाची सुरुवात झाली आणि हे करत असताना एक पुढचं पाऊल माझ्या आयुष्यात आलं ते म्हणजे निर्मिती क्षेत्रात. दोन सिनेमे झाले, दोन सिनेमे सुपरहिट झाले, पण हे सगळं होत असताना काही गोष्टींची खूप मनामध्ये शंका होती आणि सतत एक क्युरिओसिटी होती की जर हे आज धर्मवीरच्या वेळेला किंवा धर्मवीर चित्रपट निर्माण करत असताना माझ्या पाठीशी जे पाठबळ आहे ते जर समजा नसतं तर हा सिनेमा, कुठलाही सिनेमा लोकांसमोर कसा आला असता. हा सगळा विचार चालू असतानाच मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे सचिनजींना बघून या क्षेत्रामध्ये उतरलो, सचिनजी आणि अशोक मामांना बघून या क्षेत्रात उतरलो, त्यांच्या पावलावर पाऊल जास्तीत जास्त टाकण्याचा प्रयत्न करत असतो. त्यावेळेला एक गोष्ट माझ्या लक्षात आली की सचिनजींनी सगळे पॅरामीटर्स तोडून नवरा माझा नवसाचा भाग दोन हा चित्रपट प्रदर्शित केला आणि तो सुपर डुपर हिट केला. मग हे सगळे पॅरामीटर्स त्यांनी तोडलेत, त्यांनी एक नवीन पायंडा घातलाय, तर या पायंड्यावर पहिलं पाऊल त्यांच्या कुठल्या तरी शिष्याने ठेवावं जे त्याच्यात नेहमी पाठीशी उभे राहतात. म्हणून मी असं ठरवलं की आपण सिनेमा स्वतः प्रदर्शित करायचा, प्रकाशित करायचा, आणि ती डेअरिंग मी केली. कारण आता स्वतः मैदानात उतरल्याशिवाय काही होणार नाही आहे. आपण नेहमी फक्त एवढं म्हणत असतो की मराठी सिनेमा चालत नाही, मरा-, मराठी सिनेमाला थिएटर मिळत नाही आहेत. मग बघूया तरी चालत का नाही आणि थिएटर का मिळत नाहीत. आणि समुद्रामध्ये किंवा पाण्यामध्ये उडी मारल्याशिवाय कळणारच नाही आपल्याला पोहायचं कसं आहे ते. आणि म्हणून मी ठरवलं की हा सिनेमा प्रकाशित करायचा, प्रदर्शित करायचा. आता हाच का, जेव्हा पहिल्यांदा सिनेमा मी बघितला तेव्हा माझ्या गोष्ट लक्षात आली, एक सुंदर मुलगी अप्रतिम असं काम करते, बालकलाकार जरी असली तरी तिचा अभिनयामध्ये प्रगल्भता आहे आणि तिची जी स्वप्न आहेत या सिनेमातली खूप मोठी स्वप्न आहेत. छोट्या मुलीच्या मोठ्या स्वप्नांची गोष्ट आपण लोकांपर्यंत नेली पाहिजे आणि आपण नाही तर कोणीच नाही. म्हणून मी ठरवलं की हा सिनेमा आणि हाच सिनेमा प्रदर्शित करायचा. सगळा सेटअप छान आहे, उत्कृष्ट सिनेमा झालेला आहे. प्रत्येकाला आपलं बाळ खूप छानच वाटत असतं, पण तरीसुद्धा आपल्या बाळाला माझं बाळ उत्तम आहे असं म्हणून लोकांसमोर जेव्हा आपण आणतो तेव्हा ते बाळ सगळ्यांनाही छान दिसायलाच लागतं आणि दिसतच असतं. आणि एकतीस जानेवारीला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादातनं, सचिनजींच्या आशीर्वादातनं हा सिनेमा मी तुमच्यासमोर आणतोय. माझी अशी इच्छा आहे की हा सिनेमा लोकांपर्यंत कसा पोचव पोचवायचा प्रयत्न करायचा आहे हा तर सोशल मीडिया करतच राहणार आहे, पण अजूनही पत्रकारांच्या लेखणीला तेवढंच महत्त्व आहे जेवढं सोशल मीडियाला आहे. तेव्हा सिनेमा उत्तम असेल तर नक्की सिनेमाबद्दल चांगलं लिहा आणि तुमचा तुमचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असू द्या.
धन्यवाद Mangesh.
Thank you very much. मी दोन मिनटं घेईन. एकोणीसशे नाही, ही दोन हजारची गोष्ट असेल. दोन हजार साली माझं लग्न होणार होतं, म्हणजे झालं, आणि शलाकाने एक घर बघितलं होतं, ते तिला प्रचंड आवडलं होतं, पण माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते होते. मी ते घर बुक केलं आणि नंतर कॅन्सल करून टाकलं. <clears throat> त्याच्यानंतर तिच्यात आणि माझ्यात खूप वाद झाले की माझं स्वप्नांचं घर होतं ते आणि तू ते कॅन्सल करून टाकलंस बुकिंग, मला तेच घर घ्यायचं आहे. म्हणून मी ते परत घर घेतलं शंभर रुपये बुकिंग देऊन. आणि त्यांचे सतत मला फोन येत होते की तुला पंधरा हजार रुपये तरी भरायला लागतील, नाहीतर तुझं बुकिंग कॅन्सल होईल, आता काय करूया. आणि या सगळ्या विवंचनेत असताना मला एक दिवस, आज आपल्यामध्ये नाही आहेत ते आप्पा, आप्पांचा मला फोन आला की तू ऑफिसला ये ताबडतोब सचिनजींना भेटायला, एक ॲड करायची आपल्याला, त्याच्या ऑडिशनसाठी आहे. म्हणून मी सचिनजींच्या ऑफिसला गेलो आणि एच पी मिल्सी इंजिन ऑइल अशी एक कंपनीची, ऑइल कंपनीची ॲड होती, त्याची लुकटेस्ट दिली, मी त्यात पास झालो. मला पंधरा हजार रुपये पाहिजे होते घराचं बुकिंग कंटिन्यू ठेवण्यासाठी. आणि तुम्हाला खोटं नाही सांगत, ॲडचं शूट संपल्याबरोबर सचिनजींनी मला पंधरा हजाराचा चेक दिला. तो चेक मी तसाच्या तसा त्या प्रोड्यूस यांना दिला, बिल्डरला दिला. म्हणजे मंगेशचं घर ज्या सचिनजींमुळे झालं, त्याच सचिनजींमुळे त्याच्या पहिल्या प्रकाशित होणाऱ्या mukkam post देवाच्या घराचा ट्रेलर लॉन्च त्यांच्याच असतो.
आणि ही कथा नाही, ही हा माझा स्वानुभव आहे. धन्यवाद सचिनजी, धन्यवाद.